निवडणुका दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचा म्हणजे शिवसेना, भाजप, रिपाई आणि इतर घटक पक्षांचा उमेदवार म्हणून उमेदवार म्हणून मी आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आपल्या समोर आलोय, आपल्याशी संवाद करण्यासाठी आलोय. ही इलेक्शन अतिशय पुरंदर तालुक्याच्या इतिहासाच्या दृष्टीने आणि नवीन पिढ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. दोन हजार एकोणीसला अपघात झाला आणि पाच वर्ष तालुका पूर्णपणे मागे गेला आणि म्हणून आपल्या सर्वांच्या समोर येऊन लोकांशी चर्चा करणे, भेटणे आणि या निवडणुकीचं महत्व आणि गांभीर्य समजावण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असणारे नारायण कळतकर, ॲडव्होकेट आबासो नाजिरकर, प्रभाकर कापरे, पांडुरंग कापरे, दीपक कातुरे, दादा खैरे, ज्ञानेश्वर शिंदे, पिंटू कापरे, दत्ता नाजिरकर, नितीन पोटे, अशोक पवार, बागवानजी आणि उपस्थित सर्वच मला वाटते फाळके साहेब इथे आलेले, उपस्थित महिला मंडळी, बंधू आणि भगिनी, मी आपल्याला पुन्हा सांगतो की ही निवडणूक अतिशय महत्वाची आणि अटीतटीची ठेवण्यासाठी आहे. आपल्या सर्वांना कल्पना की दोन हजार नऊ साली मी आमदार झालो आणि त्या काळामध्ये पुरंदर उपसा योजना अर्धवट बंद पडलेली होती, जशी गुंजवणी सोळा वर्ष बंद होती. मी आमदार झालो दोन हजार बारा पर्यंत ती योजना पूर्ण केली आणि म्हणून आज महाराष्ट्र आपला पुरंदरच्या पश्चिम पट्ट्यातील सर्व गावं, तुम्ही टेकवडीला जा, तुम्ही पिसर्व्यामध्ये जा, तुम्ही नायगावला जा, तुम्ही माळशिरसला जा, सगळीकडे ॲडव्होकेट दादा मोठे मोठे बंगले तयार झाले, सगळे शेतकरी, परंतु पाणी मिळाल्यामुळे आणि कंटिन्युअस सततचं पाणी मिळाल्यामुळे एक चांगल्या प्रकारची उत्पन्न त्यांना मिळू लागली. सुरुवातीला मी तीन वर्ष फुकट पाणी दिलं, नंतर एकोणीस टक्क्यात पाणी दिलं. दुर्दैवाने मी अपघात झाला, मी बाजूला झालो, त्याच्यानंतर पुरंदर उपसाची पूर्ण वाट लागली. आज आठवड्यातून पाच दिवस पंप बंद असतात, महिन्याला दोन तीन दिवस जातात. पावसाळ्यात सुद्धा पंप बंद ठेवून रिपेअर करायला पाहिजे, पावसाळ्यातही बंधारे, उन्हाळ्यातही रिपेअरचं काम, अशा प्रकारचं संपूर्ण वाचलात या योजनेची लागली आणि हवालदिल झाले शेतकरी. बहुतेक पाच वर्षात सगळ्यांचे ऊस पिसर्वे आणि या भागामध्ये माळशिरस भागामध्ये जळून गेलेले आहेत, त्याचं उत्पन्न कमी मिळाले. सगळा हिशोब जर त्यांचा केला तर पन्नास हजार जरी वर्षाला एका वर्षाचं नुकसान पकडलं तर अडीच लाख रुपये नुकसान एका शेतकऱ्याचं होत आहे. निवडणुकीच्या काळामध्ये चपटी मिळाली, नाईन्टी मिळाली, थोडे पैसे मिळाले. हजार दोन हजारासाठी अडीच लाखाचं नुकसान हाताच्या पायात पुन्हा कुऱ्हाड आपणच मारून घेतो. आणि म्हणून आता सावध राहिले पाहिजे अशा सगळ्या लोकांपासून. एक बोगस नकली भाऊ सुद्धा फिरतोय, तो म्हणतो महायुतीचा मीच उमेदवार. ड्रायव्हरनं काय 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 कुठे काय काय बोलत फिरते. काल पंतप्रधानांची सभा झाली देशाच्या आणि त्यावेळेस पुण्यातले सगळे उमेदवार उभे होते. त्यात पहिल्यांदा होते अजित पवार, नंतर होते चंद्रकांत पाटील, नंतर होते दिलीप वळसे पाटील, त्याच्यानंतर चौथ्या नंबरला उमेदवार म्हणून विजय बापू शिवतारे होते. अख्ख्या महाराष्ट्राने ते पाहिलं आणि मतदारसंघाने पाहिलं. त्यामुळे बोगसगिरी आता चालणार नाही, याच्यापासून आपण सावध पहिल्यांदा राहिलं पाहिजे. मी आणखी एक योजना आपल्या सगळ्यांसाठी केली. आपला सगळा भाग कमांड एरियामध्ये येतो. नाझऱ्याच्या कमांडमध्ये आहे ना, दहा वर्षातले नऊ वर्ष भरतच नाही. आणि मग त्याच्यामुळे कमांड एरियातला भाग म्हणून तुम्हाला पुरंदर उपसाचंही पाणी मिळत नाही आणि निसर्ग देत नाही म्हणून इथूनही मिळत. आणि मग अशा वेळेस एक मी जेव्हा लोकसभेच्या दरम्यान फिरत होतो, सीएम ऑफिसचा फक्त एक फोन आहे. मी जेव्हा फिरत होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की लोकांना पियाला देखील पाणी नाही बारामतीच्या पश्चिम पट्ट्यावर. आणि मग माझ्या लक्षात आलं की संपूर्ण नीरा नदीमधून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जाते आणि वाहून जाणारं पाणी जर उचलून नाझरे धरणात टाकलं तर बाराही महिने किती दुष्काळ असला, तिकडे किती कार दुष्काळ असला तरी वीर धरणातून पंचवीस टीएमसी पाणी नीरेमधून जाते. शंभर दिवस हे पाणी वाहत असते. जर बरोबर जर पाऊस पडला तर हेच पाणी शंभर टीएमसी असते. आता नीरा जाऊन मिळते कुठे, भीमेला उजनीच्या खाली, आणि तिथून सगळं पाणी कर्नाटकला. त्यामुळे हे जे वाहून जाणार पाणी हे उचलून पंपिंग करून नाझरामध्ये टाकायचं, नाझरामधून विसर्ग करून नाझरं भरून खाली जे पाणी जाईल ते मोरगावपर्यंत करा नदीत साठवायचं, जेणेकरून दोन्ही बाजूच्या विहिरी चार्ज होतील, विहीर बागायत होईल. आणि त्याचप्रमाणे एका ठिकाणावरून कुठे जरी उचलून उंच ठिकाणी आपण जर राजुरीला वगैरे टाकलं तर तिथून ग्रॅव्हिटी फ्लोने ही सगळी सात आठ दहा गावं तुमच्या सकट ही ग्रॅव्हिटी क्लोरिनेशन. आणि मग आपण सर्वांनी जाहीर करावं की बापूंनी आता ही योजना जाहीर केली जी मी जाहीर बारामती आणि पुरंदरसाठी केली होती. आता पुरंदर बारामतीसाठी आहे ते सगळं काळजी घेणारे. आणि म्हणून मी स्वतः ही योजना कुठच्याही परिस्थितीत दोन वर्षाच्या आत पूर्ण करणे अशा प्रकारचा प्रयत्न करून मी ते करेल. तिकडे गुंजवणी अडकलं, एअरपोर्ट अडकला, अशा नकारात्मक माणसामुळे. आणि परत मला पैसे देत नसाल तर देश पुरंदरला अख्खा देश घोषित करा किंवा विमानतळाची गेटच नसतात, असली तर अठ्ठावीस असतात, मग नंतर पंचवीस असतात, मग नंतर सगळी पुरंदरला असतात. आता पुरंदरला नाही तर काय विमानतळाचं गेट काय सोलापूरला असणार आहे. कधी बोलतो माझा वायरमन ऐकत नाही म्हणून उपोषण करतो. त्यामुळे एक पाच वर्ष आपली वाया गेली एका चुकीच्या माणसाला निवडल्यामुळे गोरगरिबांचं नुकसान हजारो कोटीचं झालं. शेतकऱ्यांना गुंतवणुकीचं पाणी जर बरोबर मिळालं असतं तर दोन चार हजार कोटीचं उत्पन्न झालं असतं. पन्नास बावन्न हजार एकरला पाणी आहे, इकडे पुरंदर नुकसान नीट चाललं असतं तर तिथे लोकांचं नुकसान झालं नसतं. रोडचं काम नाही.
बाराशे कोटीची थाप मारली, बाराशे कोटीची थाप मारली ना,
बाराशे कोटीची थाप मारली होती की माझ्या स्वतःच्या पदरच्या पैशाने खर्च. त्याचा पदर काय खरं नाही. आता कुठे जातो ही पाईपलाईन करायची, पदरच्या पैशाने खर्च होतो. राजुरीला जाऊन फसवलं त्यांनी लोकसभेला. मी त्यांना जाण्या शिरसायचं पाणी मिळत नाही म्हणून थोडं पाणी पुरंदर उपसातून देऊन अक्कल हुशारीने काम करत होतो. लोकसभेच्या दरम्यान ते माहीत पडल्यानंतर आमदार गेला आणि बोलला मी मीच काम करून देतो तुम्हाला. पदर खर्चाने पोकलेन एक लावला तिथे उभा केला आणि मतं घेतली अक्षय एक महिना पोकलेन उभा केला आणि आता दुरुस्त करायला घेऊन जातो म्हणून तिथून उचलला आणि माळशिरसच्या लोकांना गंडवायला तिथे आणून
आता तिथं उभा केलाय.
त्यामुळे असा चिटर माणूस, खोटा माणूस,
नाझरे कपला डांबरा मुरून टाकलं,
डांबरावर मुरून टाकला, रस्ता वाहून गेला, पूल वाहून गेला, काही करू शकत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी ही आता वेळ आली, वनवास संपण्याची वेळ आली. वीस तारखेला सर्वांनी निश्चितपणे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मताने मला निवडून द्यावं. बऱ्याच महिला बसलेले आणि म्हणून माता भगिनींना, महिलांना मी एका वयस्कर महिला सुद्धा आहे, मी सांगू इच्छितो की सरकारने जे पंधराशे रुपये तुम्हाला दिले ते कशाला दिले? पंधराशे रुपये एवढ्यासाठी दिले की पुढे काजरी खोरात सासवडला येऊन इंजेक्शन घेण्यासाठी आजारी एखाद्या महिलेला दीडशे रुपये हाशीला नसतात ना, त्यांच्यासाठी ते कामाचे. सोन्याचे चमचे तोंडात घेऊन आलेल्यांचे नाही. माता भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, लाडक्या भगिनींनो, वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी पण आई वडिलांच्या घरी काम करतो, मजुरी मिळते या आई आणि पोरगी काम करते, दोन महिला बाहेरच्या आणलेल्या आहेत, त्यांना मजुरी मिळते, तुम्हाला मिळते का? नवऱ्याच्या घरी येतात, नाझीरकर घराण्यात आले किंवा बाबा आणखी कुठे चिकणे घराण्यात लग्न होऊन आले, मग आता माझं घर मोठं असेल तर त्याचा वैभव आणखी कसं वाढेल? पहिल्या दिवसापासून त्या महिलेचं चक्र सुरू होतं. नवरा बायको हे सगळं आहे, पण त्याच्यावर माझी शेती कशी वाढेल, मला उत्पन्न कसं वाढेल. मग मुलं झाली, मग ती शिकली, मग त्यांना चांगल्या शाळेत शिकायला घातलं पाहिजे, मग त्यांना कॉलेज चांगलं केलं पाहिजे, तेवढ्यासाठी देवाला खेटे घालायचे. मग चांगलं कॉलेज मिळालं तर मग चांगली नोकरी मिळाली पाहिजे, चांगली नोकरी मिळाली तर आई बोलते छोकरी मिळाली पाहिजे, जावई मिळाला पाहिजे. खेटे घालत घालत पन्नास बावन्नाव्या वर्षी तिला जेव्हा अष्टविनायकला जाण्यासाठी गावातल्या आठ दहा महिलांनी बस केली आणि जायचं दोन हजार रुपयाची वर्गणी जर पाहिजे असेल तर तिला बाईक नवऱ्याच्या पुढे नाही तर हात पोराच्या पुढे हात पसरावा लागतो. त्याने हिडीस पिडीस नव्वद ठिकाणी टाइम होतं आणि मग महिलेच्या मनाला पीळ पडतो की ज्यांच्यासाठी मी अख्खं आयुष्य रक्ताचं पाणी केलं, दोन हजार रुपयासाठी माझी अनादर करतात. त्यामुळे ती बोलत नाही कोणाला, पण हृदयात त्याची खंत असते. आणि म्हणून बरोबर हे ओळखून एकनाथराव शिंदे आणि या महायुतीच्या सरकारने आपल्याला पंधराशे रुपये दिले. त्या पंधराशे रुपयातून कधी वाटलं तुम्ही लुगडं घेऊ शकता, कधी वाटलं तुम्हाला सोन्याने जास्त कटकट केली, उचलली बॅग, अर्धवट अर्धी तिकीट आहे, चालली कोल्हापूरला बहिणीकडे, दोन चार दिवसानंतर फोन येणार, रे बाबा ये चुकलं बाबा, स्वाभिमान तिथे किती. काही ठिकाणी या पंधराशे रुपयात माझ्या लाडक्या बहिणींना डायबिटीसची आणि शुगरची गोळ्या महिन्याला हजार बाराशे जे लागतात ते त्यांना घेता येते. त्यामुळे स्वाभिमान आहे. पुढचा पुरुष असा हे करतो, चांगल्यापैकी कांद्याचे पाच लाख झाले, नवरा होतो बाईक लाख तुझ्या नाव ठेवतो. मला तर एका महिलेने सांगितलं, बापू पन्नास पन्नास लाख कांद्याचे माझ्या पिकाचे होतात पुढे फुरसुंगीचे, पण म्हणे माझं खातंच कधी उघडलं नव्हतं. आता पंधराशे रुपये खातं उघडलं, पंधराशे रुपये मिळतात म्हणून खातं उघडलं, दर महिन्याला नवरा बोलतो आले का पैसे, आले का पैसे. मला त्या कोथळ्यातली लाडकी बहीण भेटली, ती म्हणे बापू खरं खरोखर बोलतात, म्हणून मी रात्रीच फोन आला, मेसेज आला की डिलीट करून टाकतो. खरी अवस्था. त्यामुळे महिलांना अतिशय चांगल्या प्रकारे वागण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठीची व्यवस्था आहे. एक गैबाने फिरते आपल्याकडे, ते म्हणते मी माहितीचा उमेदवार आहे, माहिती मी सांगितलं का तुम्हाला? हा, त्यामुळे माहितीचा उमेदवार विजय बापू शिवतारे काल अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राने आणि मतदारसंघाने मोदींबरोबर माहितीचा उमेदवार कोण ते आशीर्वाद घेण्यासाठी स्टेजवर कोण होतं त्याच्यावरून सगळं आलं. काही खोटारडे लोक खोटी काम करतात, पण आपण सर्वांनी अशा लोकांना, काही लोकांना म्हणतो की माझे नातेवाईक हे सगळे मग पाहुणं पाहुणं करून मी जोडतोय, साठ वर्ष साठ वर्षापर्यंत रामा रमावताला पाहुणा नाही.
लाल बत्तीच्या दिव्यात गाडीत भरतो तेव्हा कोणाच्या सफरात आला का तू? नाही. आता पाहुणा तुझ्या स्वार्थासाठी आहे. अरे विजय बाप्पूचा तर अख्खा तालुका पाहुणा आहे. पंधरा वर्ष घालवले मी, त्यांनी घालवले आहे एकमेकांच्या ह्याच्यासाठी. आणि म्हणून आपण सर्वांनी मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि हे महत्वाची जी गोष्ट आहे, नाझरे धरण भरण्यासाठी निरेतलं वाहून जाणारं पाणी नाझऱ्यात येईल. कधीही तुम्हाला नाझऱ्यात आता पाणी कमी पडणार नाही. आणि नाझऱ्यातून उचलून परत राजुरीच्या भागामध्ये निश्चितपणे जाईल, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.